अ, दादा.
अब्दुल सत्तार यांनी अ, काल त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक कार्यक्रम घेतला. त्यामध्ये अश्लाघ्य भाषेमध्ये त्यांनी नागरिकांना शिवीगाळ तर केलीच, पण पोलिसांनाही लाठीचार्जचे आदेश दिले.
मग तो याच्या आधी लाठीचार्ज या महाराष्ट्रात झाले ते कशा पद्धतीनं झाले असेल हे आपल्याला या माध्यमातून लक्षात आलेलं आहे. आताच्या या गद्दार लोकांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती आणि हवा गेलेली आहे. पोलीस आपले बटीक आहे अशा पद्धतीनं ते वागतायत आणि ज्या पद्धतीनं भाषा वापरली ती भाषा आपल्या संस्कृतीला शोभणारी नाही, परंतु सत्तारांच्या संस्कृतीला ती शोभणारी आहे. आणि सत्तारांची संस्कृती आताच्या गद्दार लोकांच्या सरकारला, भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीनं मान्य आहे आणि म्हणून या अशा पद्धतीनं याचा वक्तव्याचा तर मी निषेध करतो. परंतु त्यांनी ज्या भाषा वापरली ती भाषा त्यांच्यावर येणाऱ्या काळात जनतेनं वापरण्याची नव्हे तर अंमलबजावणी करण्याची वेळ आलेली असं मला वाटतं.
दहा हजार पोलीस आहेत, पन्नास हजार लोकांना मारायला काय हरकत आहे, अशा पद्धतीचं देखील वक्तव्य त्यांनी केलं.
पण हे
नाही, मला असं वाटतं पन्नास हजार लोक जमा करायचे तर त्याचं नियोजन आपण करायला पाहिजे होतं. आणि लॉ अँड ऑर्डर सामान्य पोलिसांची जबाबदारी असते, ती काही मंत्र्यांनी आदेश द्यायची गरज नाही. मंत्र्यांनी आदेश काही पोलिसांना द्यायचे नसतात डायरेक्ट. आणि त्याच्यामुळे पोलिसही जर त्यांच्या पद्धतीनं तिथं सिल्लोडमध्ये बटीक झालेले असतील तर मला असं वाटतं सगळ्या आताच्या व्यवस्थेने याचा विचार करण्याची आवश्यकता आहेच. परंतु सत्तारांची ही वृत्ती ही अतिशय खालच्या स्तराची, नीच वृत्तीची, नीच प्रवृत्तीची आहे एवढं मी म्हणेन.
केवळ सत्तार नाही तर ते मंत्री आहेत.
पण सत्तार आहेत ना, हा पण मुद्दा आहे. मंत्र्या मंत्र्यात पण फरक असतो. मंत्री अनेक लोक असतात ना, ठीक आहे, विरोधी पक्षात मंत्री असतात, वेगळ्या विचाराचे लोक असतात, परंतु ही भाषा, ही वृत्ती ही सत्तारांमध्येच असू शकते. आणि म्हणून या वृत्तीला मागच्या काळात काय काय बोललेले सत्तार हे चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राला माहिती आहे. आता तर सरकार याची दखल घेईल असं मला मुळीच वाटत नाही, कारण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. पण ते जनता निश्चित याची दखल घेईल.
तरी पण तुम्ही सरकारला काही आवाहन करणार आहात?
सरकार तर अशा वृत्तीला प्रोत्साहन देतं ना. काय केलं सत्ताने मागच्या या सरकारने मागच्या काळात? कित्येक आमदारांनी रिव्हॉल्वर काढले, कित्येक आमदारांनी अधिकाऱ्यांना मारलं, कित्येक अधिकाऱ्यांनी, कित्येक आमदारांनी महिलांना वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे घडले. पण सरकारने कोणती पावलं उचलली? त्यामुळे या सर-, या सरकारकडून मला असं वाटत नाही की अपेक्षा जनतेने ना आम्ही ठेवावी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.